श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सौंदर्य हे वस्तूत नसून पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. समर्थ म्हणाले, एखाद्या वस्तूचं सौंदर्य केवळ तिच्या स्वरूपात नसतं, तर ती व्यक्ती कशा प्रकारे पाहते तिच्या भावना, अनुभव आणि विचारांवर अवलंबून असते. ज्या प्रकारे आपल्याला जे सौंदर्य प्राप्त झालेलं आहे, प्रत्येकाची रूपं वेगवेगळी आहेत, प्रत्येकाचे चेहरे वेगवेगळे आहेत, परंतु आपण ज्या दृष्टिकोनातून ज्या व्यक्तीकडे पाहत असतो त्याचप्रमाणे भावना, अनुभव आणि विचार म्हणजेच काय, सौंदर्य हे व्यक्तिनिष्ठ आहे. प्रत्येकाला सौंदर्य वेगळ्या प्रकारे दिसू शकतो. काही जण एका वस्तू किंवा व्यक्तीला सुंदर मानू शकतात, तर काही जण तिला सुंदर मानू शकत नाही. आता विचार करा, एखादी वस्तू आहे, एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती असेल, आपल्याला ती खूप आवडते, परंतु समोरची व्यक्ती आहे त्या व्यक्तीला ती व्यक्ती आवडत नाही किंवा एखादी वस्तू आवडत नाही. कारण का? कारण त्या व्यक्तीची आवड निवड, त्या व्यक्तीच्या भावना, अनुभव, विचार. म्हणजेच काय, आता प्रत्येकालाच बघा, एखादं फळ असेल, ज्याप्रमाणे कलिंगड असेल, फणस असेल, आंबे असतील, प्रत्येकालाच आवडतात असं नाही ना. प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असते. म्हणजे दृष्टी किती महत्त्वाची आहे. सकारात्मक दृष्टी, सकारात्मक राहिलं पाहिजे. आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये सारखे नकारात्मक विचार येत असतात, परंतु एखाद्या वस्तूचं सौंदर्य तिच्या स्वरूपावर अवलंबून नसतं, लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे ती वस्तू पाहणाऱ्याच्या दृष्टीने किती आकर्षक आहे यावर अवलंबून असतं. एखाद्या वस्तूचं सौंदर्य ज्याप्रमाणे आपण एखादी बिल्डिंग, इमारत, एखादं घर बांधायचं ठरवलं, जर ते उत्तम प्रकारे आपण बांधलं, तिचं सौंदर्य बघा, आपण जसं आकर्षकरित्या लोक लांबूनच पाहत असतात, सुंदर घर आहे. दृष्टिकोन काय? समोर दिसणारं घर, समोर दिसणारा बंगला हा उत्तम रीतीने बांधला गेला, परंतु ती वस्तू पाहणाऱ्याच्या दृष्टी किती आकर्षक आहे. आता ज्याप्रमाणे एखादी नवीन वास्तू आपण विकत घेतली, नवीन घर विकत घेतलं, आपल्याला आनंद होतो, परंतु त्यामध्ये जी आपण सजावट करत असतो त्या घरामध्ये आपण आकर्षकरित्या जिथे जिथे सामान ठेवायचं आहे तिथे बरोबर आपण पद्धतशीर ठेवत असतो. लोकांचं पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे? ज्याप्रमाणे भावना आणि अनुभव, एखाद्या वस्तूचं सौंदर्य तिच्या भावना, अनुभव आणि विचारांवर अवलंबून असतं, तसंच एखाद्या व्यक्तीला एखादं सुंदर दृश्य आवडतं तर ते दुसऱ्याला आवडत नाही. मग आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तीला ते घर आवडत नाही. आपण किती त्या वास्तूची किंवा त्या घराची किती उत्तम प्रकारे स्तुती केली तरी लोक निंदा करणारे आहेतच. हा दरवाजा इथं नव्हता पाहिजे, तो दरवाजा तिकडे हवा होता, ही खिडकी इथं आली चुकीची आहे, ती तिकडे हवी होती. म्हणजेच जी व वस्तू, जी गोष्ट आपल्याला आवडत असते ती लोकांना आवडत नाही. आपल्याला समोरची व्यक्ती आवडते, आपला आणि त्यांचा स्वभाव बघा एकमेकांशी जुळत असतो, परंतु जी आपल्या बाजूला असते त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचा स्वभाव अजिबात आवडत नाही. कारण बदल कशामध्ये? आंतरिक सौंदर्य. काही जण केवळ बाह्य स्वरूपाला खूप महत्त्व देतात. समर्थ म्हणाले वरी वरी वैभवाचे आणि आंतरिक पोतडे नरकाचे. तर काही जण आंतरिक सौंदर्य म्हणजे एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, प्रेम आणि सहानुभूती याला महत्त्व देतात. नुसतं वरून चकाबका असून उपयोगाचं नाही हो, आंतरितून ओळखता यायला हवं. आपण समोरची व्यक्ती फक्त समोर आहे त्याला महत्त्व काय देतो? विचार जर आपण केला, ती व्यक्ती आपल्या कधी मदतीला आली होती का? बरोबर की नाही?
महत्त्व कशाला आहे? नवीन पोशाख परिधान केला, अंगावर बघा प्रत्यक्षपणे नवीन कपडे असतील, सोने चांदी, हातामध्ये ब्रेसलेट, गळ्यामध्ये चेन जर असेल, नुसतं असून उपयोगाचं नाही. बाह्य स्वरूपाला महत्त्व न देता आंतरिक सौंदर्य आपल्याला ओळखता यायला हवं. स्वभाव, कधी त्या व्यक्तीने कोणाला मदत केली आहे का हे जाणलं पाहिजे. त्या व्यक्तीचा स्वभाव म्हणजे मीपणा, तो कमीपणा कसा होईल? एखाद्या व्यक्तीचं प्रेम आपल्याला ओळखता यायला हवं. ज्याप्रमाणे एखाद्या वस्तू सौंदर्य दिसणं ही केवळ दृष्टीची बाब नाही आहे. हे सर्व कार्य परमेश्वराचं आहे. त्याने प्रत्येकाला रूप दिलेली आहेत. प्रत्येक वस्तूत सौंदर्य दिसणं ही केवळ दृष्टीची बाब नाही, तर त्या वस्तूप्रती प्रेम आणि सहानुभूती असणं आवश्यक आहे. म्हणजेच एका सुंदर सूर्यास्ताला पाहताना काही जण त्याची सुंदरता अनुभवू शकतात, तर काही जण त्याला काही खास वाटू शकत नाही. आता सूर्यास्त होत आहे, समुद्रकिनारी गेलं तर अजून खूप चांगलं वाटतं. त्याप्रमाणे आपण आपण बघा आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढत असतो, कारण तो क्षण आपल्याला पुन्हा अनुभवता येत नाही. आणि त्या प्रकारचं बघा तिथे पक्षीसुद्धा पाहायला मिळत असतात, बरोबर की नाही? शांत वातावरण असतं. म्हणून एक सुंदर चित्र पाहून काही जण त्याचं सौंदर्य अनुभवू शकतात, तर काही जण त्याला फक्त एक चित्र म्हणून पाहू शकतात. आता एखादं चित्र आहे, निसर्ग चित्र, काही जण खोल विचारांमध्ये जात असतात की या चित्रामध्ये काय दडले. काही जण फक्त चित्र बघतात, हा डोंगर आहे, सूर्य आहे, घर आहे, माणूस आहे, बस. परंतु जर संपूर्णपणे जर विचार जर केला, या सुंदर निसर्ग चित्रामध्ये काहीतरी दडलेलं आहे, याचा जर संपूर्णपणे अभ्यास केला तर त्याचा आपल्याला नक्कीच उत्तर मिळेल. एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती सुंदर दिसेल तर ती लोकांना आकर्षित करू शकते, पण तिच्यात चांगले गुण असतील तरच ना, तरच ती लोकांना आवडू शकेल. नुसतं या पृथ्वीतलावर बघा जन्म घेऊन जर आपण एखादं कार्य केलंच नाही तर आपले गुण लोकांना आवडतील का? नाही, उलट आपणच लोकांना खटकू, लोक आपल्याला जवळसुद्धा करणार नाही. म्हणून सौंदर्य हे वस्तूत नसून पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. आपण कोणत्या दृष्टीने पाहिलं पाहिजे, आपल्या कोण आपण कोणत्या नजरेने पाहिलं पाहिजे, हे एक सुंदर आणि विचार करायला लावणारे आहेत. आपल्याला प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, सौंदर्य केवळ बाह्य स्वरूपात नाही आहे, तर ते आपल्या दृष्टी, भावना आणि अनुभवावर अवलंबून असते. जय जय रघुवीर समर्थ.